तुमच्या आयुष्यामध्ये असे बरेच प्रसंग येत असतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर असता तरी लोक तुमचा अपमान करतात. समोरचा प्रत्येक वेळी तुम्हाला घालून पाडून बोलतो, तुमची किंमत कमी करतो. आज मी तुम्हाला अशाच काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही अशा वेळेस करायच्या आहेत. जेव्हा समोरचा तुमचा अपमान करत असेल, तुमचं म्हणणं ऐकत नसेल, तुमची किंमत करत नसेल, या काही गोष्टी तुम्हाला तुमचा मान, तुमची किंमत परत नक्कीच मिळवून देईल. कुणाच्याही मागे न पळता, कुणालाही हात न जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान परत मिळेल. या काही गोष्टींनी कुणालाही विनंती न करता, कुणापुढेही न झुकता तुम्हाला तुमची किंमत परत मिळेल. बघूया तर मग ह्या कोणत्या गोष्टी आहेत. चला तर सुरू करूया. पहिली, आपल्या मनाला शांत ठेवायला आलं पाहिजे. कुठली भावना नको, राग नाही, द्वेष नाही, बदला घेण्याची भावना सुद्धा नाही. शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिका, शांत राहून जिंकायला शिका आणि आपला गेलेला मान परत मिळवायला शिका. तुम्ही म्हणणार स्वतःला शांत कसं ठेवणार, तर स्वतःबद्दल चांगला विचार करून कुणी मला काही बोललं, कुणी माझा अपमान केला म्हणून माझी किंमत कमी होणार ही गोष्ट अगोदर डोक्यातून काढून टाका. स्वतःला यासाठी तयार करा की तुम्ही तुमच्या आनंदासाठी कुणावरही अवलंबून राहता कामा नये. दुसरी, ज्या दिवशी एखाद्याने ठरवलं की तुमच्या आयुष्यातून निघून जायचं आहे त्या दिवशी त्याला मोकळं करा आणि आनंदाने त्याची पाठवणी करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचं ठरवलं आहे त्याला जाऊ द्या, त्याला मोकळं करा. समोरच्याला जाणीव करू द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काडी मात्र सुद्धा फरक पडणार नाही किंवा तुमचं काही अडणार नाही. मग भलेही तुमच्या मनामध्ये कितीही भावनिक वादळ उठलेलं असू द्या किंवा तुम्हाला कितीही वाईट वाटलेलं असू द्या, तरी ते तुम्ही दाखवू नका. समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलेलं आहे हे तुमच्या चेहऱ्यावर अजिबात दिसता कामा नये. ज्यांना जायचं आहे त्यांना तुमच्या आयुष्यातून मोकळं करा, त्यांना त्यांच्या मागे मार्गाने जाऊ द्या आणि तुम्ही तुमच्या मार्गाने जा. जिथे आपला मान नाही तिथे आपला अपमान होते, तिथे न थांबलेलं केव्हाही चांगलंच असतं आणि तेच बरोबर सुद्धा असतं. हे माहीत आहे की समोरच्याला इतकं सहजासहजी मनातून आपल्या आयुष्यातून काढून टाकणं खूप अवघड आहे, पण जर तुमची समोरच्याला किंमत नसेल तर तुम्ही त्याला धरून ठेवण्यात काही अर्थ नसतो. तिसरी, नेहमी त्या व्यक्तीसोबत जोडले जा जो व्यक्ती तुमची नेहमी संकटामध्ये, दुःखामध्ये तुमच्या सोबत उभा राहिलेला आहे, पण तुम्ही त्याची किंमत केली नाही. जो मरेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. स्वतःसोबत जोडले जा, स्वतःला वेळ द्या. जेवढा वेळ तुम्ही समोरच्याला देत होता तो मात्र निघून गेलेला आहे, तेवढाच वेळ तुम्ही स्वतःसाठी द्या. स्वतःला आनंद कशामध्ये आहे ते शोधा. आपल्या आनंदासाठी कुणावर अवलंबून राहू नका.
आणि हे स्वतःला सांगा आणि स्वतःमध्ये आनंदी राहायला शिका. जर तुम्हाला हे जमलं तर आयुष्यामध्ये तुम्हाला या गोष्टीचा कधीच त्रास होणार नाही की कुणी तुमच्या आयुष्यातून निघून गेलेलं आहे, तुम्हाला एकटं सोडलं आहे. चौथी, तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न हे मोठं ठेवा. कोणत्याही परिस्थितीमध्ये ते मिळवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता, स्वतःसाठी जगता, तेव्हा तुमच्याकडे इतरांसाठी वेळ राहत नाही. आणि मग कुणी तुम्हाला दुःख दिले, भावना दुखवल्या तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही, कारण तुम्ही ह्या सगळ्यांच्या पलीकडे गेलेला असता. त्यासाठी आधी स्वतःला वेळ द्या. इतरांसाठी तुमच्या मनात कुठल्याही भावना ठेवू नका. लोकांच्या मागे गेला तर लोक तर हाती लागणारच नाही. त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे गेला तर स्वप्न पूर्ण केल्यावर लोक मात्र नक्की तुमच्या मागे येतील. तुमचं यश इतकं बोलतं ठेवा की लोकांना तुमच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. तुमचं स्वप्न, तुमचे यश तुम्हाला तो मान परत मिळवून देईल जो तुम्ही गमावलेला आहे. म्हणूनच लोकांच्या मागे न पळता आणि स्वतःच्या स्वप्नाच्या आणि ध्येयाच्या मागे पळा. पाचवी, तुमची किंमत वाढली तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, पुन्हा त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यामध्ये एंट्री देऊ नका जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या वाईट काळामध्ये सोडून गेलेली आहे. आणि ना तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात परत जायचं, त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत येऊन नाही द्यायचं. आणि जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही स्वतःची किंमत पुन्हा कमी करत आहात. तुम्ही स्वतःला जर बदललेला आहे, समोरचा बदललेला आहे की नाही ह्याची खात्रीही नसते आपल्याला. म्हणून पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात येऊ देऊ नका. तुम्ही फार मेहनतीने तुमचं यश मिळवलेलं आहे आणि ते सहजासहजी नाही, तर तुमच्या वाईट काळासोबत झगडून, मेहनत घेऊन स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवलेलं आहे. त्यामुळे पुन्हा तीच चूक करू नका. असेच व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर माझ्या Dream marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करायला विसरू नका. धन्यवाद.